म्हणजे संतांचं वैशिष्ट्यच असं आहे, मागायचं काय, बरोबर की नाही? माझ्या तुकोबाराय महिन्याला जाणार कुठं? पंढरपूरला. महिन्याचे वारकरी महिन्याला जाणार. भगवंत असे मान पाडून का सांगा? कारण भगवंताच्या खांद्यावरती संताचे उपकार आहेत. संत आल्यानंतर भगवंताची मान सुद्धा खाली झुकते महाराज. मग आता ह्याला कसा टप्प्यात आणायचा? मग भगवंत काय करायचे? आलं की माग लागायचे, तुकोबाराय काहीतरी मागा, तुकोबाराय काहीतरी मागा, बरोबर की नाही? तुम्ही प्रापंचिक आहे, बायका पोर आहेत तुम्हाला, बरोबर की नाही? वानप्रस्थ आहे का नाही? संन्यास आहे का नाही? पोरं बाळ आहेत तुम्हाला, प्रपंचातलं काहीतरी मागा. देव म्हणाय, तुकाराम महाराज म्हणायचे मला नको, बरोबर. बरं राहू दे, तुम्ही अध्यात्मातलं काहीतरी मागा, राहू दे, माझ्याकडे लोक एवढी मागा येतात पण मोक्ष मागा, नको देवा, बरोबर. तुझ्याकडे तुझ्या सुतळीचा धागा सुद्धा, कारण तुझा स्वभाव कसा आहे हे आम्हाला पक्क माहित आहे. संतांनाच कळाला बरं का देवाचा स्वभाव, तुम्हा आम्हाला कळाला? आम्हाला कळाला असता तर त्याच्याजवळ एवढं मागितलंच नसतं. आम्हाला आश्चर्य वाटतं, मंदिर कशासाठी? प्रपंचासाठी का परमार्थासाठी? परमात्मा म्हणा, परमार्थासाठी मंदिर आहेत. आमची म्हातारी वाटीभर साखर घेऊन मंदिरात येते आणि परमात्म्याला प्रपंच मागते, त्यासाठी ही नाही बाई, बरोबर की नाही? मी कायम सांगतो महाराज, आमचे बाबा महाराज सातारकर इंदुलकर महाराजांना माहित आहे, कायम सांगायचे. बरेच जण म्हणतात एवढे टाळ वाजवले, एवढी कीर्तन केली, एवढी जागरण केली, एवढी व्रत वैकल्य, एक एखादच चुकवली नाही, परंतु तरी सुद्धा आम्हाला प्रपंचात सुख, बरोबर. बेचा पाडा गणिताच्या पुस्तकात शोधायचा का इतिहासाच्या पुस्तकात? <laughs> कुठं घावणार? गणिताच्याच पेपरमध्ये घावणार, बेचा पाडा पुस्तकात घावणार. आम्ही काय करतो, परमार्थात काम करतो आणि उत्तर कुठे शोधतो? प्रपंचात. आणि प्रपंचात सुख आहे का? संसार दुःख मूळ चहूकडे इंगळ. आमच्या संतांनी सांगितलं बाबा, बरोबर, या संतांनी संसाराचा विटाळ धरला, बरोबर की नाही? संसारी असावे असोनी नसावे, बरोबर का नाही? महत्वाचं आहे. मी कायम इथं सांगतो बरं का महाराज की दोन फळ आहेत, एक चिक्कूचं फळ आहे. संत कसे असतात बघा प्रपंचामध्ये. चिक्कू खाल्लाय का? चिक्कू खाल्लाय का? लय स्वस्त आहे, काही महाग नाही. <laughs> चिक्कू कुठं बी मिळतो. चिक्कू जर का फोडला तर त्याला दोन बिया असते त्या. किती? दोन. एक इकडं चिकाटलेलं असतं बी आणि इकडं चिकाटलेलं असतं. चिक्कूचा बी चिक्कूच्या आत आहे का बाहेर आहे?
गराच्या आत आहे. मग तो गर, ज्या गरामध्ये चिक्कूचा बी आहे त्या बियाला गर किती चिकाटलेला असतो?
काहीच नाही,
एवढा सुद्धा नाही महाराज. तो बी राहतो सारात त्या, बरोबर की नाही, गर्भात, पण स्वतःला एवढा सुद्धा बरबटून घेत, एवढा सुद्धा चिटकून घेत. संसारी असावे असोनी नसावे.
नसावे.
संतांना कळालं महाराज. आम्ही कसं आहे माहित आहे का? आंबा खाल्लाय का? आंबा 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 असा चिरला ना येळीतनं की कुई कशी बाजूला निघती नाही, अहो चुकून खातो कुई सुद्धा.
सीझन चालू आहे आता.
का तर त्या कुईला सुद्धा काय बरबाटलाय. तसं हिथं बसलोय कीर्तन करत तरी बरबाटलोय कशानं? प्रपंचानं. हिथं उभारल्यावर आम्हाला फोन येतो, जेव्हा येणार आहे का जीवन घेऊ? सांगत्या का विचारत्या कळत. म्हणजे आम्ही कीर्तनकार असून आम्हाला प्रपंच सुटलाय का? आमचा नुसता वैताग आहे, वैराग्य. आम्ही आंबा आहे, बरबाटलोय आम्ही, बरोबर की नाही? सांगायचा मुद्दा असा, संतांनी देवापाशी काही मागितलं नाही, बरोबर की नाही? मग एखादा पाहुणा घरात आला, आता आमच्या आदिनाथ चव्हाण महाराजांच्या घरात आम्ही गेलो, महाराज फराळाचं खावा नको, मग एखादं फळ खावा नको, मग चहा घ्या नको, मग एखादा पाहुण्याला एवढं सांगून सुद्धा काय घेत नाही. मग माणूस करतो आमच्या घरात काही खायचंच नाही तर आला कशाला? जाऊ. माणसाला राग येतो, ही नको ती नको ती काहीतरी घ्या. देवाला राग आला, बरोबर की नाही? अहो मग काहीच नको तर येता कशाला? महाराज म्हणले तुझ पाहता सामोरी, तुझं पाहता सामोरी दृष्टी न फिरे माघारी.
दृष्टी न फिरे माघारी,
देवा तुला पाहिल्यानंतर कन्या सासुराशी जाये, मागे परतोनी पाये.
मागे परतून पाये.
जीवना वेगळी मासोळी, तैसा तुका तळमळी. तुला बघितल्याशिवाय जीवन अपूर्ण आहे देवा, म्हणून येतो. मग देव म्हणले एवढं मला मानता, माझी एक गोष्ट माना, बरोबर की नाही? काय करा, काहीतरी मागा. मग शेवटी तुकाराम महाराज म्हणतात मनसी काही मागा,
मागा मनसी काही मागा, मनसी काही मागा,
मनसी
मनसी काही मागा.
मनसी हेची देगा पांडुरंगा, हेची देगा पांडुरंगा, हेची देगा पांडुरंगा.
हेची देगा पांडुरंगा, हेची देगा पांडुरंगा, हेची देगा पांडुरंगा, हेची देगा
बघा आता भगवंताच्या स्वभावाप्रमाणे भगवंताची मान वर गेली बरं का सांगा. काहीच नको म्हणणारा हीच दे म्हणतो, तेव्हा मान वर जाणारच की हो. आजवर काय म्हणत होता? तुझ्या सुतळीचा धागा सुद्धा नको. आता काय म्हणतो? हेची दान देगा देवा, हेची दान हीच दे. म्हणजे ह्याच्या मनात काय आला? मोह आला, बरोबर की नाही? आता हा या चार पुरुषार्थापैकी जे गाळलेले दोन पुरुषार्थ होते संतांनी, त्यापैकी काहीतरी मागणार, बरोबर की नाही? आला टप्प्यात. जसा माझे वडील कायम सांगायचे की ज्याला ज्याला त्यानं दिलं घेशी तेव्हा देशी आयसा असशी उदारा.
देशी ऐसा अससी उदार.
त्याचा स्वभाव लय वाईट आहे महाराज, बरोबर की नाही? त्यानं ध्रुवाला आडळपद दिलं, दिलं का नाही? ध्रुवा बाळाला आडळपद, तुला कुणीही उठ म्हणणार नाही त्रिखंडामध्ये, बरोबर? काळ आला तरी, प्रलय आला तरी तुझं स्थान आडळ आहे, बरोबर? तुला कायमच त्याला चिरंजीव पद दिलं, आडळ पद दिलं, परंतु संत पद काढून घेतलं महाराज. का? काहीतरी मागितलं, बरोबर की नाही? मी कायम सांगतो महाराज की या ठिकाणी माझ्या भगवंताबरोबर माझ्या हनुमानाची मंदिर आहेत. कुणाची मंदिर आहेत माळकर महाराज? हनुमानाची मंदिरं आहेत. पण मला सांगा हनुमान कोण? जर शोध घ्यायचा म्हटलं तर सुग्रीवाच्या किष्किंधा राज्यातील सेनापती म्हणजे माझे हनुमंतराय. देवाची सुद्धा भेट कुठं झाली? दक्षिणेमध्ये आल्यावरच. बरं, ती काय तिकडं आले नव्हते अयोध्येत हनुमंतराय, इथं भेट झाली, भक्त आहेत, बरोबर की नाही? आणि म्हणून आज सुग्रीव हा राजा आहे आणि सेनापती कोण आहे? हनुमंतराय आहेत. मंदिरं कोणाची आहेत महाराज? मंदिरं भगवंताबरोबर हनुमंतरायाचे मंदिर आहेत. सुग्रीवाची का नाही ती? सुग्रीवाला वालीला मारून काय दिलं? राज्य दिलं.
राज्य
त्यामुळं सुग्रीवाचं संतपद सुदाम्याला राज्य दिलं, संतपद काढून घेतलं. बिभीषणाला राज्य दिलं, संतपद काढून घेतलं. सगळ्यांनी भगवंताची भक्ती केली बरं का, परंतु ज्यांनी ज्यांनी मागितलं त्यांना दिलं, सोन्याची नगरी दिली, बरोबर आहे? संत पद संतांनी सांगितलं, बरोबर की नाही? हेची दान देगा देवा, तू लय हुशार आहेस, पण तुझ्या दोन पावलं पुढं आम्ही हुशार आहेत. काय मागितलं? तुझा विसर.
शरण व्हावा.
संतांना.